श्री स्वामी समर्थ. जसं की तुम्ही थंबनेल मध्ये बघितलं, हे मुलांचं अभ्यासात मन लागत नाही त्याच्यासाठी उपाय. तुम्ही एकदम योग्य व्हिडिओ बघत आहात. मुलांचं अभ्यासात लक्ष लागत नसेल, अभ्यासाला सुरुवात करण्याआधी या मंत्राचं नामस्मरण करा. अभ्यासात मन लागावे म्हणून हा उपाय आईने केला तरी चालेल किंवा मुला मुलींनी केला तरीही चालेल. कोणीही ही सेवा करू शकतात. समर्थांचा हा उपाय मी स्वतः अनुभवलेला आहे आणि मला स्वतःला फरक पडलाय, तो मी स्वतःचाच अनुभव मी तुम्हाला सांगते. जर तुमचे मुलं अभ्यासात कंटाळा करत असन, त्यांचं मन लागत नसन, तुम्ही ही छोटीशी सेवा करू शकता, तुम्हाला नक्की फरक पडेल. तर या मंत्राला तुम्ही फक्त अभ्यासाला सुरुवात करण्याआधी करायची आहे. ओम सरस्वती नमः असं तुम्हाला एक माळ जप करायची आहे. माळ घेऊनच तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 11 वेळेस, 21 वेळेस जप करू शकतात. जसं तुम्हाला इच्छा असेल तसं तुम्ही हा मंत्र म्हणू शकतात. एक वेळेस म्हणला तरीही चालेल. ही सेवा आईने केली मुलासाठी तरीही चालेल. शिक्षणाची प्रगती होती मुलांची, अभ्यासात मन लागतं. आईने केली तरी पण तेवढाच फरक पडतो, मुलांनी केला तरी तेवढाच फरक पडतो. मुलांचा स्टडी रूम असतो, त्यामध्ये एक मोरपंख ठेवा, सरस्वती मातेचा फोटो किंवा चिन्ह ठेवा. स्टडी टेबलची दिशा ही मुलांच्या पूर्व दिशेला अथवा उत्तर दिशेला असावी. तुम्हाला उत्तर दिशेला जास्त प्रभावी फळ मिळेल. जर जागा नसेल तर तुम्ही पूर्व दिशेलाही स्टडी टेबल ठेवू शकता. तुम्हाला जर असा प्रश्न पडला असेल की ही सेवा कधी चालू करावी, तर ही सेवा तुम्ही कधीही चालू करू शकता. अगदी तुम्ही आत्ता व्हिडिओ बघितला तर आजपासून सुद्धा तुम्ही ही सेवा चालू करू शकतात. याचा खूप फरक पडतो. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. ओम सरस्वती नमः, ओम सरस्वती नमः हा मंत्र तुम्हाला मुलगा तुमचा छोटा असो किंवा मोठा असो सगळ्यांसाठी आहे. हा मंत्र तुम्ही संकल्प करून सुद्धा करू शकता. तुम्हाला शक्य असेल तर कायमस्वरूपी ह्या मंत्राचा खूप फायदा आहे अभ्यासासाठी. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला अजून व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला लाईक, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.